हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पारिजाताचे जे झाड आहे हे आपल्याला कोणत्या दिशेस लावायचे आहे व याने काय फायदे आपल्याला मिळत असतात. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुख समृद्धीशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. त्यातील काही अगदी सोपे आहेत. असे मानले जाते की जर हे उपाय योग्य पद्धतीने केले तर ते कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. असे मानले जाते की <clears throat> जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात सर्व काही वस्तू ठेवल्या तर घरात सुख समृद्धी निश्चितच येते. कारण प्रत्येक वस्तूंची एक जागा असते, प्रत्येक ती ठराविकच असते. वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्याने जीवनात अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात काही झाडे अतिशय शुभ मानली जातात. असे मानले जाते की अशी काही झाडे आहेत जी शास्त्रात दिलेल्या नियमानुसार घरात लावल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तर वास्तू सल्लागारही सांगत असतात की देवी लक्ष्मीचे प्रिय फूल पारिजात फूल देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे असे शास्त्रात सांगितले आहे. पारिजात वनस्पतीची फुले खूप सुवासिक असतात आणि ती स्वतःच खाली पडतात. ही फुले रात्री उमलतात आणि त्याचे रोप घरात लावल्याने अगदी शांती राहते. तर तणाव दूर करणे, पारिजात फुलांचा सुगंध इतका चांगला असतो की त्यामुळे तणाव आणि निद्रानाश यांसारख्या गोष्टी दूर होतात. या फुलांच्या सुगंधाने मानसिक समस्या दूर होतात आणि त्यांच्या सुगंधाने मनाला शांतीही मिळते. आरोग्यासाठी असे मानले जाते की घरामध्ये पारिजात रोप लावल्याने घरातील सदस्यांना चांगले आरोग्य लाभते आणि दीर्घायुष्याचे वरदानही मिळते. आयुर्वेदात धार्मिक महत्त्वाबरोबरच पारिजातची वनस्पती आणि फुलेही वापरली जातात. आयुर्वेदात पारिजातच्या फुलांपासून अनेक प्रकारच्या रोगांपासून बचाव करणारी औषधे देखील बनवली जातात. तर पारिजातचे झाड आपल्याला कोणत्या दिशेला लावले गेले पाहिजे? तर घरामध्ये पारिजात रोप लावण्यासाठी वास्तुशास्त्रात योग्य दिशा आपल्याला सांगितली गेलेली आहे. वास्तूमध्ये सांगण्यात आले आहे की नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढण्यासाठी पारिजात वनस्पती घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावलेली अगदी उत्तम. म्हणून आपल्या घरामध्ये जर आपण उत्तर व पूर्व दिशेला जर पारिजातचे झाड लावले तर आपल्या घरावरती, आपल्यावरती माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या आर्थिक अडचणी दूर होऊन आपली जी घरामध्ये सुख शांती आपल्या घरामध्ये नांदत असते. त्यामुळे आपल्या घरासमोर जर आपल्याला पारिजातचे झाड लावायचे असेल तर उत्तर आणि पूर्व ही दिशा अगदी योग्य आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.